तर हाय फ्रेंड्स, प्रियंका किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे शंकरपाळ्या. तर तुम्ही बघू शकता शंकरपाळ्या किती छान झाल्या होत्या. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी मैदा घेतलेला आहे 1 किलो. 1 किलोच्या मी शंकरपाळ्या बनवणार आहेत. 1 किलो मैदा मी आता चाळून घेणार आहे. आता मैदा चाळून झाला आहे. 2 वाट्या मी रवा घेतला आहे. रवा पण चाळून घ्यायचा आहे. पिठी साखर घेतली आहे अर्धी वाटी. मीठ घेतलं आहे थोडंसं. सोडा घेतला आहे अर्धा चमचा. तेल तूप मी गरम करून घेतलेलं आहे. तूप गरम करून आणि मग पीठ मळून घेणार आहे. आणि आता आपण तूप टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मी चांगलं तूप टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता इकडे मी गरम पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम करून घ्यायचं आहे, ते टाकून दिलेलं आहे मी. आणि आता चांगलं मिक्स करून गोळा मळून घेणार आहे. आता हा व्यवस्थित गोळा मी मळून घेणार आहे. आता हे पीठ मळून रेडी झालेलं आहे. आता आपण शंकरपाळ्या लाटायला घ्यायच्या आहे. इकडे मी छोटासा गोळा तोडून घेतलेला आहे. आता याला मळून घेणार आहे व्यवस्थित. तर तुम्ही पोळपाटावर सुद्धा लाटू शकता. मी इकडे परात घेतली आहे. परातीवर व्यवस्थित लाटता येईल आणि कापता येईल त्याच्यासाठी मी हे परात घेतलेली आहे. आता याला लाटून घ्यायचं आहे. खूप पातळ नाही लाटायचं आहे, थोडी जाड ठेवायची आहे. तर हे बघा, ते पातळ पण नाही ना खूप जाड पण नाही. आता चाकूच्या साहाय्याने मी हळूहळू छोटे छोटे कट करून घेणार आहे. तुम्ही हवे त्या आकाराचे शेप देऊ शकता.
आता मी तिरपे कट लावून घेणार आहे. अशा पद्धतीने मी छोटे छोटे तिरपे तिरपे कट करून घेणार आहे. हिच्या बागेचे छोटे छोटे जे व्यवस्थित आलेले नाही ते आपण काढून घ्यायचे आहे आणि जे चांगले चांगले आहे आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही शंकरपाळी खूप खुसखुशीत अशा शंकरपाळ्या होत्या. आता हे पूर्ण आपल्या कट करून झाले आहे. आपण आता कढई ठेवायची आहे आणि तेल तापत ठेवायचं आहे. इकडे तेल तापत आलेलं आहे. आता आपण शंकरपाळ्या तळून घेणार आहोत. आता मी सगळे थोडं थोडं टाकून शंकरपाळ्या सर्व तळून घेणार आहे. तर हे बघा, टाकल्यानंतर किती भारी शंकरपाळ्या फुगू राहिल्या. आता याला हलकंसं ब्राऊन कलरचं तळून घ्यायचे आहे. तेल व्यवस्थित तापू द्यायचं आहे आणि व्यवस्थित शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहे. आता ह्या हलक्या हलक्या ब्राऊन होत आलेल्या आहे. आता आपण या चमच्याच्या साहाय्याने याला पलटून घेऊया. आता हे छान हलके हलके ब्राऊन होत आलेले आहे. तर आपण झाऱ्याने हळूहळू तेलामध्ये चांगल्या तळून घ्यायचे आहे. आता हे सर्व किती छान होत आलेले बघा. तर आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आता हे होतच आलेले आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता ह्या प्लेटमध्ये काढलेले आहे बघा. रवा जास्त नाही टाकायचा आहे, थोडाच वापरायचा आहे. पण बघा किती भारी शंकरपाळ्या या खाण्यासाठी तयार आहे. आपण परत थोड्या तळून घेऊया. परत एकदा आपण थोड्या टाकून तळून घेऊया.
याला पण छान ब्राऊन कलरच्या थोड्या तळून घ्यायच्या आहे तेलामध्ये. आता आपण पुन्हा झाऱ्याच्या साहाय्याने याला चांगलं मिक्स तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. तर ह्यासुद्धा आता हलक्याशा ब्राऊन कलर झालेल्या आहे.